नमस्कार मित्रांनो, तर नुकतीच आपली TAIT परिक्षा झालेली आहे. ही परीक्षा 27 तारखेपासून सुरू झाली, ती 5 तारखेपर्यंत चाललेली आहे. तर या परीक्षेमध्ये बरेच आपल्याला वेगवेगळे पॉईंट दिसून आले की पहिले जो शिफ्ट होती त्याच्यामध्ये पेपर सोपा होता, सेकंड शिफ्टमध्ये पेपर अवघड होता. तर अशा प्रकारच्या चर्चा दिसून आल्या. तर नेमका काय झालं, का कसा होता पेपर फर्स्ट शिफ्टला आणि सेकंड शिफ्टला हे सांगता येऊ शकत नाही, कारण पण प्रत्येक विद्यार्थ्याची प्रतिक्रिया काहीतरी वेगळीच होती. आधीच्या विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की आम्हाला पेपर खूप सोपा गेला, खूप सोपं होतं. मात्र जी सेकंड शिफ्ट सुरू झाली तेव्हापासून थोडा पेपर अवघड अवघड येत गेला. तर आता यापुढे काय होणार हे आता आपण सांगू शकत नाही, कारण पेपर होऊन आता 10 दिवस होऊन गेलेत. तर असं सांगण्यात आलेलं आहे की जूनच्या लास्ट वीकमध्ये नाहीतर जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. आता ते लागल्याशिवाय आपल्याला काही कन्फर्म सांगू शकत नाही आपण, मात्र असं सांगितलेलं आहे की लागू शकतो. तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवूया आणि वाट पाहूया की आपला रिझल्ट काय येणार आहे. तर ते तर झालं रिझल्टचं. आणि आता बघा, काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की पेपर खूप सोपा होता आणि काही विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे पेपर खूप अवघड होता. मात्र IBPS जी आहे ती काय करते की प्रत्येक जसा पेपर आहे त्यानुसार ती नॉर्मलायझेशन करण्याचा करते असं मी ऐकलेलं आहे. नेमकं काय सत्य आहे काय असत्य आहे हे मला काही माहिती नाही, मात्र मी असं ऐकून आहे. तर जर नॉर्मलायझेशन होत असेल तर कुठल्याही विद्यार्थ्यांवरती त्याचा वाईट परिणाम होणार नाही, प्रत्येकाला त्याचा फायदा होणारच आहे. तर हे झालं नॉर्मलायझेशन. आता पुढे काय? आता पेपर TAITचा तर झालेला आहे, आता पुढे काय? तर याच्यानंतर आपल्याला रिझल्ट लागेल, त्यानंतर आपल्याला आपला सेल्फ सर्टिफाईड करावा लागेल. जे काही आपली इन्फॉर्मेशन आहे ते आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फिल करावं लागेल. त्यानंतर पुढची प्रोसेस सुरू होईल. रिझल्ट लागल्यानंतर सेल्फ सर्टिफाईड आणि त्यानंतर आपल्याला प्रिफरन्स येतील. मग त्या प्रिफरन्सनुसार आपल्याला कुठल्या प्रिफरन्स द्यावे लागतील, त्यानंतर लिस्ट लागेल. अशा प्रकारे ही फार मोठी प्रक्रिया आहे. याच्यामध्ये एखाद 1-2 वर्ष तरी निघून जातील, सांगू शकत नाही, लवकरही होऊ शकेल झालं तर, मात्र 1-1.5 वर्ष नक्कीच आहे. तर या 1-1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण काय करावे? एकदा आता तर एक्झाम झालेली आहे, तर माझं असं मत आहे प्रत्येकाने आपले जो काही छंद आहे तो जोपासावा, ज्याला जे काही जमतं ते करण्याचा प्रयत्न करावा आणि आपापल्या कामाला लागून जावं. परीक्षा झालेली आहे, आता त्याच्याबद्दल विचार करणं तर आपण नॉर्मलायझेशनबद्दल ऐकूनच आहोत. तर त्याचनंतर पुढे मी असं सांगते की मी काही व्हिडिओ पाहिले, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की कट ऑफ एवढं लागणार आहे, तेवढा लागणार आहे. तर कट ऑफ लागणार किती हे कोणालाच माहिती नाही आहे, कारण कोणाला किती मार्क पडले तेच माहिती नाही आहे आणि त्याचबरोबर किती जागा आलेल्या आहेत ते माहिती नाही आहे. तर आपण असं सांगू शकणार नाही की कट ऑफ किती लागू शकतो, ते नाही सांगू शकत, आज नाही सांगू शकत. तर प्रत्येक, कारण याच्यामध्ये किती मार्क पडलेले आहेत आणि जागा किती आहेत नेमक्या ते महत्त्वाचं आहे. आणि आधीच त्याच्याबद्दल कट ऑफ एवढा आहे तेवढा आहे असं सांगून डिमोटिवेट होऊ नका. बघू पुढच्या पुढे काय होणार. मात्र आता तरी निश्चिंत राहा रिझल्ट लागेपर्यंत. त्यानंतर आपली प्रोसेस तर सुरू असणार आहे. आणि जर आता पेपर तर झालेला आहे टेटचा, प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केलेला आहे, अभ्यास केलेला आहे, पेपर दिलेला आहे, 2 तासामध्ये 200 प्रश्न सोडवलेले आहेत, कोणाचे झालेले कवर आहेत, कोणाचे कवर झाले नाही आहेत. तर हे बरेचसे त्याच्यामध्ये गोष्टी झालेल्या आहेत. आता पुढे आपण त्याच पेपरबद्दल चर्चा करून आता तेच विचार करून काय अर्थ नाही. आता आपल्याला काहीतरी आता पुढे स्टेप घ्यावी लागेल. जर ज्या म्हणजे मी तर म्हणते माझ्याबरोबरचे सगळेजण असतील किंवा माझ्यापेक्षा वयाने मोठे असतील, लहान असतील, प्रत्येकाने आपलं आपलं काहीतरी फ्युचर ठरवलं असेल. प्रत्येक आता याच्यामध्ये काय आहे, कॉम्पिटिशन आहे, तर यावरती सगळं डिपेंडेंट असणं आपलं काही सांगू शकत नाही. तर आता आपल्याला जे काही येतं, सपोज कोणाला ड्रॉइंग करता येते, कोणाला पेंटिंग करता येते, कोणाला शिवणकाम चांगल्या प्रकारे करता येतं. आता या शिक्षक भरतीमध्ये बरेचसे असे आहेत की त्या महिला वर्ग आहे, तर त्या महिला वर्ग आपलं घर सांभाळ करून अभ्यास करतात आणि ज्या काही आपल्या कला आहेत त्याही जोपासतात. आता आत्तापर्यंत ह्या मे एप्रिल महिन्यामध्ये आपण आपलं घर, आपले मूल बाळ हे सगळ्या बाजूला ठेवून अभ्यास करत होतो आणि त्या कालावधीमध्येच मुलांना सुट्ट्याही लागलेल्या होत्या. या सुट्ट्यांमध्ये त्या मुलांना वेळ न देता आपण अभ्यास करत बसलो आणि कुठेतरी हे काय म्हणतात ना, हे काहीतरी वेगळंच घडलं होतं. मुलांना आपण त्यांना सुट्ट्या आणि आपल्याला आपली शाळा सुरू झालेली असं काहीतरी झालं होतं आणि आपला आपण अभ्यास करत होतो प्रामाणिकपणे. तर या सगळ्या गोंधळात आपण एप्रिल मे महिना हा गेला, पेपर झाला, आता आपण थोडे निवांत झालो. आता तेच विषय म्हणजे आता तोच विचार करण्यात काय अर्थ नाही. आता पुढे काहीतरी आपलं जे ॲडमिशन झालेलं असेल कुठेतरी, कुठल्या तरी कोणाचं MA चालू असेल, कोणाचं अजून CTTचे पेपर, TTचे पेपर द्यायचे असतील तर त्याची तयारी करा, कारण पुढे काहीतरी पुढचा आता आपण विचार करावा लागेल. ज्याची कोणाची CTT clear नाही आहे, TT clear नाही आहे, त्यांनी त्याचा अभ्यास सुरू करावा. आता ऑगस्ट महिन्यामध्ये CTTची परीक्षा होणार नाही आहे, तर डिसेंबरमध्ये परीक्षा नक्कीच होणार आहे. त्या एखादी झाली तर होईल लवकर, पण ती ऑगस्टमध्ये होणार नाही. जुलै ऑगस्टमध्ये ती पेपर, त्याचा CTTचा पेपर होणार नाही आहे. तर आपल्याला आता आपल्याला मेन म्हणजे वेळ मिळाला आहे बराच, की आपण चांगल्या प्रकारे CTTचा अभ्यास करून परीक्षा क्लिअर करण्यासाठी आपल्याला वेळ मिळालेला आहे. तर त्या वेळेचा उपयोग करून आपल्याला काय करायचं आहे, आता अभ्यास करायचा आहे. तर अभ्यास करताना चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि त्याचबरोबर कुठलाही विचार करू नका, काही टेन्शन घेऊ नका. वेगवेगळे व्हिडिओ आहेत आता, तर त्या व्हिडिओ बघून आपण थोडंसं डिमोटिवेट होतो, तर ते तसं काही होऊ नका. आपला आपला आपण प्रामाणिकपणे पेपर सोडवलेला आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा. नक्कीच आपण पास होणार, आपण कुठेतरी लागू आणि हा विचार मनात नक्कीच ठेवा. आणि ज्याचं त्याचं आपलं आपलं आता तयारीला पुढे लागून जा, कारण ही एकच परीक्षा आपलं हे नाही आहे, आयुष्य नाही आहे. ही एक आपल्या जीवनातला एक भाग आहे. ही परीक्षा म्हणजे जीवनातला एक भाग आहे. आता याच्यामध्ये किती जण सक्सेस होतील, किती जण नाही होणार, हे मी नाही सांगू शकत, हे कोणी सांगू शकत नाही. ज्यावेळेस आपल्या लिस्टमध्ये नाव येईल त्यावेळेस आपण खरं समजू की खरंच आपण कुठेतरी लागलेलो आहोत. आता आपण ठीक आहे, आपण आता स्टॉप म्हणजे आपण लागून गेलेलो आहोत, तोपर्यंत तर आपल्याला तयारी करावीच लागणार आहे. मग ज्या कोणाचं काही शिक्षण बाकी असेल ते करा, कोणाचा छंद आहे ते जोपासा, कोणाला काय आवडत असेल ते करा. फक्त ह्याच गोष्टीबद्दल विचार करणं थोडंसं थांबवून घ्या, हेच मला सांगायचं होतं. आणि तर आता आपण रिझल्टची वाट बघूया. हां, ठीक आहे, thank you, धन्यवाद.